बारावीचा निकाल आज लागला आणि मला पंच्याऐंशी पॉइंट तेहतीस गुण मिळालेले आहेत परंतु माझ्या पाठीवर कौतुकाची थाप द्यायला माझे वडीलच नाहीत माझी नीटची देखील तयारी सध्या सुरू आहे परंतु काल झालेला नीटचा पेपर मला अवघड गेलेला आहे त्याच्यामध्ये स्कोरिंग कमी येत आहे परंतु मी माझ्या वडिलांचं स्वप्न भविष्यात पूर्ण करणार आहे माझ्या वडिलांचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला होता त्या संशयित आरोपींना पाशिकेचे शिक्षा भावी तसे एक संशयित आरोपी अध्यापकही फरार आहे त्याला देखील अटक केली जावी अशी मागणी वैभवी देशमुख हिने केली आहे जे आम्ही खूप डिस्टर्ब झालतो कारण की माझ्या वडिलांची जी हत्या होती ती जे खरंच खूप निर्गुण हत्या झाली आणि त्याचं दुःख आम्हाला खूप होतं आणि ते दुःख इथून मागे आणि इथून पुढे देखील आम्ही ते जे स्वप्नात देखील त्या दुःखाचा विचार केलेला नव्हता किती टक्के पडलेले आहे फक्त बोलत जाऊ पंच्याऐंशी पॉइंट तेहतीस मार्क्स आहेत आणि आज खंत या गोष्टीची वाटते आहेत पण माझे वडील माझ्या सोबत नाहीत त्यांची कौतुकाची थाप माझ्या पाठीवर आज पडणार नाही आज देखील नाही तर इथून पुढे ती थाप माझ्या पाठीवर कधीच पडणार नाहीये आणि ज्या लोकांनी माझ्या वडिलांना आमच्यापासून Uh, माझ्या कुटुंबापासून गावापासून त्यांना हिरावून घेतलं त्या लोकांना लवकरात लवकर सरकारने फाशी द्यावी आज आमचं कुटुंब जे उघड्यावर पडले आमचे जे डिसिजन आहेत ते थांबलेले आहेत म्हणून तेच डिसिजन आम्ही देखील आमच्या भविष्यात पुढे जावं म्हणून माझ्या वडिलांना त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि जे आरोपी आहेत त्यांना फासाचे फासावर लटकावं काही विनंती आणि अपेक्षा म्हणायला हरकत नाही आहे की माझ्या वडिलांचे जे आरोपी आहेत त्याच्यातला एक आरोपी अद्यापही फरार आहे त्याला प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांना सुद्धा यामध्ये म्हणजे ते तर आरोपी आहेत पण त्यांना फाशीची शिक्षा ही लवकरात लवकर झाली पाहिजे माझी नीटची तयारी चालू होती पण कालचा नीटचा जो पेपर झाला त्याच्यामध्ये माझं स्कोरिंग खूपच कमी म्हणजे दीडशेच्या आतच येते पण मला माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आणि डिसिजन आम्ही त्यावेळेस घेऊ शकू त्यावेळेस माझ्या वडिलांना न्याय मिळेल म्हणून सरकारकडे माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्यावा